जिजाऊशैक्षणिकवसामाजिक संस्थाआणिशिवसेनायांच्यासंयुक्त विद्यमाने जागर परंपरेचा उत्सव मंगळागौरीचा राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धा पार पडली. जिजाऊशैक्षणिकवसामाजिक संस्था संस्थापक निलेश भगवान सांबरे साहेब आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागर परंपरेचा उत्सव मंगळागौरीचा हा राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेचा सोहळा ठाण्यात मोठ्या उत्साहात पार पडला. कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील भगिनींनी या स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हा कार्यक्रम ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृह, हिरानंदानी मेडोज दोन, घोडबंदर रोड, मानपाडा येथे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत रंगला. परंपरेची सांगड घालणाऱ्या या स्पर्धेत महिलांनी पारंपरिक नृत्य, दागिने, वेशभूषा, केशभूषा व उखाणे सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. विजेत्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे व पैठणी देऊन गौरवण्यात आले. तसेच स्पर्धक आणि प्रेक्षक दोघांसाठीच सोने व चांदीच्या लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून ठाण्यातील मंगळागौर उत्सव परंपरेच्या रंगांनी ख खुलून गेला.
कोकणातील पाचही जिल्ह्यातील आमच्या भगिनींसाठी व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम जिजाऊ गेले सतरा वर्ष करते. मग ते शैक्षणिक असेल, आरोग्याबाबत असेल, रोजगाराबाबत असेल, त्यातीलच एक भाग म्हणून दररोज सकाळी उठल्यापासून, सकाळी पाच वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत घरात राबणारी आमची आई असेल, आमची बहीण असेल, त्यांना कुठेतरी विरंगुळा मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या संस्कृतीचं जपनही जपवूनही झालं पाहिजे. त्या दृष्टीने आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोकणच्या पाचही जिल्ह्यातील भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचं नियोजन ठाण्याच्या जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या कार्यालयातून झालेलं आहे. जिजाऊ आणि शिवसेना संयुक्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
साधारण किती महिला ह्या मंगळागौरमध्ये सहभागी झाल्या?
मला वाटतं सकाळी दहा वाजता कार्यक्रम सुरू झाला, रात्री एक वाजेपर्यंत कार्यक्रम सुरू राहील. अशा प्रकारे म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने भगिनी इथे आलेल्या आहेत. ज्या कर्तृत्ववान आमच्या भगिनी आहेत की ज्या प्रसिद्धीच्या कुठेतरी पाठीमागे आहेत, अशा मग डॉक्टर असतील, अधिकारी असतील, पोलीस कॉन्स्टेबल असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील, समाजसेवा करणारे असतील, या भगिनींचा सन्मान आजच्या दिवशी करण्यात आलेला आहे की त्यांना एक त्यांनी रंजलेल्या गांजलेल्या ज्या आमच्या भगिनी आतमध्ये कुठेतरी दडल्या होत्या त्यांना व्यासपीठावर आणून त्यांचं खरं काम समाजापुढे आणण्याचं काम करण्यात आलं आणि एक छोटासा प्रयत्न त्यांचा सन्मान करण्याचा करण्यात आलेला आहे. त्यासाठीच आमचा महिला ब्रिगेड नवीन एक निर्माण केलेले साहेबांनी का अगदी ज्या ज्या सुनेवरती अन्याय होईल त्याच्या पाठीमागे एक कुटुंब म्हणून शिवसेना त्याच्या पाठीशी ठामपणे उभी असेल आणि त्या दृष्टीने जिथे जिथे अडचण येते तिथे तिथे शिवसेना एका कुटुंबाप्रमाणे शिंदे साहेबांच्या आदेशाने हजर असते. मग ते कोर्टाचा विषय असेल, पोलीस स्टेशनचा असेल किंवा रस्त्यावरचा विषय असेल, त्या प्रत्येक सुनेच्या मागे, प्रत्येक बहिणीच्या मागे शिवसेना कायमस्वरूपी उभी आहे.